नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. मान्सून पूर्व टोमॅटो लागवड करत असताना योग्य जातीची निवड आणि त्यानंतर मान्सून पूर्व, नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय, मान्सून पूर्व टोमॅटो लागवड करत असताना योग्य जातीची निवड आणि योग्य संगोपन आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने आपण पावसाळी हंगामामध्ये पाऊस पडण्यापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. पाऊस पडण्यापूर्वी म्हटल्यानंतर 10 मे असेल, 15 मे असेल, 25 मे असेल, 30 मे असेल, 5 जूनपर्यंत आपण ज्या लागवडी करतो म्हणजे मान्सून पूर्व लागवडीचं नियोजन, योग्य जातीची निवड आणि त्यानंतर योग्य संगोपन आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. गेल्या 2-3 दिवसापासून मी कमेंट बघतोय. गेल्या 8 दिवसापूर्वी म्हणजे वेगवेगळ्या त्या ठिकाणी भाजीपाल्याचे व्हिडिओ असतील, द्राक्षाचे व्हिडिओ असतील, त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कमेंट येतात की सर जूनमध्ये बाजारभाव कसा असेल, जुलैमध्ये बाजारभाव कसा असेल, 15 मे नंतर बाजारभावाचा व्हिडिओ तुम्ही देणार होते. त्याच्या पाठीमागं कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपल्या संपूर्ण भारताचं जे काही त्या ठिकाणी आपण निवडणूक म्हणतो, 20 मे असेल किंवा 4 मे पर्यंत आपल्याला निकाल हाती लागणार आहे. त्यामुळं तो अंदाज येत्या 25 ते 30 मेच्या दरम्यान मी 100% देणार आहे. परंतु आजचा व्हिडिओचा लक्षात घेता, सब्जेक्ट लक्षात घेता, मान्सून पूर्व टोमॅटोची लागवड योग्य जातीची कशी केली पाहिजे, बेसल डोस कोणता घेतला पाहिजे, लागवड करताना आणि पहिल्या सुरुवातीच्या 30 दिवसात आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं प्रथमतः नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
राजेंद्र काशीनाथ फटांगरे, गुंजाळवाडी पठार, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
आपला मोबाईल नंबर.
9673222119.
आपण डॉक्टर किसानकडे किती वर्षापासून प्लॉट रजिस्टर करताय? किती वर्ष आहे?
हे तिसरं वर्ष आहे आमचं डॉक्टर किसानसोबत.
तुम्ही दरवर्षी आर्लीमध्ये प्लॉट लागवड करतात, म्हणजे आर्ली असेल किंवा पाऊस पडल्यानंतर देखील लागवड करतात. आर्लीमध्ये 2 प्लॉट असतात, पाऊस पडल्यानंतर एक प्लॉट असतो.
हो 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 हो
3 प्लॉट तुमचे दरवर्षी रजिस्टर असतात. हा प्लॉट आज आपण व्हिडिओ घेतोय 17 मे 2024, माझ्या अंदाजे 16 मे असेल आज.
हो हो बरोबर. हो हो.
16 मे 2024 ला आपण व्हिडिओ घेतोय. लागवड कधी केली या प्लॉटची?
5 मे आणि 6 मे.
5 मे आणि वरचा प्लॉट तिकडं म्हणजे हा 5ला केला, त्या बाजूचा प्लॉट 6ला केला.
6 मे. 6 मे.
म्हणजे आपण जर बघितलं या ठिकाणी हा प्लॉट 6 मेला लागवड केला, आज 17 मे म्हणजे 12 दिवसाचा प्लॉट आहे.
ओके.
हा स्टंप आपण या ठिकाणी बघू शकतो, फुटवे काढायला सुरुवात केली. हा स्टंप आपण या ठिकाणी बघितला, पांढरी मुळी ऍक्टिव्ह होताना तुम्ही या ठिकाणी बघताय.
हा स्टंप कसा जाड झाला पाहिजे आणि तापलेल्या उन्हामध्ये पेपर टाकून आपण योग्य रोपांची योग्य जातीची निवड केल्यानंतर 12 दिवसात असा स्टंप आणि हे फुटवे आपल्याला कसे मिळवता येतील. मान्सूनपूर्व लागवडीमध्ये पावसाळ्यात कुठलाही शेतकरी, एक गावठी म्हण आहे, मला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सांगितलं, पावसाळ्यात शिदडं कोणीही माजू शकतं पण उन्हाळ्यात ते शिदडं माजवता येत नाही. आणि तेच शेतकऱ्यांनी कसं करून दाखवलं तो आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. 12 दिवसात या ठिकाणी स्टंप असेल, ही स्टंपची जाडी असेल, फुटवा असेल, ही पानाची ग्रीनरी असेल, हे सगळं तुम्ही बघताय. मग यासाठी वेगळं काय राबवणं गरजेचं आहे? त्यासाठी सर्वप्रथम बेसल डोसमध्ये योग्य जमिनीचा प्रकार, तुमची हलकी जमीन असेल, मध्यम जमीन असेल, भारी जमीन असेल, या ठिकाणी परत तुम्ही कमेंट कराल की तुम्ही खाली का लिहिलं नाही तिन्ही जमिनीच्या प्रकाराप्रमाणे बेसल डोस कसा द्यायचा, एवढा वेळ नसतो आणि मोठा खूप व्हिडिओ देण्यामध्ये खूप पॉईंट नाही त्या ठिकाणी. योग्य बेसल डोस तुम्हाला कसा पाहिजे त्यासाठी तुम्ही डॉक्टर किसानचे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात. आणि खास करून गेल्या 3-4 वर्षापासून अक्षय तृतीयाच्या निमित्ताने जे स्कीम आम्ही राबवतो की शेतकऱ्यांसाठी ऑनलाईनमध्ये रजिस्टर करत असताना टोमॅटोच्या प्लॉटला यावर्षी कुठली स्कीम त्या ठिकाणी म्हणजे द्यायचीच नाही आहे, तरी पण शेतकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन येत्या ज्या दिवशी आपलं भारतीय म्हणजे पूर्ण भारताचं त्या ठिकाणी वोटिंग आहे 5व्या टप्प्यातील 20 मे ते 30 मे पर्यंत फक्त आणि फक्त 2100 रुपयामध्ये तुम्ही प्लॉट रजिस्टर करू शकतात. परंतु एक विनंती आहे, जूनपर्यंत जे शेतकरी प्लॉट रजिस्टर करणार आहेत त्यांनीच त्या ठिकाणी प्लॉट रजिस्टर करायचे. गेल्या वर्षी त्याच्या पाठीमागच्या वर्षी मी बघितलं की ज्यावेळेस आपण स्कीम देतो 10-15 दिवसासाठी, अगदी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवड करायची तरी शेतकरी पैसे भरतात आणि त्यांनाच आठवण राहत नाही. म्हणून जून एंडपर्यंत जे जे शेतकरी प्लॉट रजिस्टर करणार असतील त्यांनी 20 मे 2024 ते 30 मे 2024 फक्त आणि फक्त जी 2500 रुपये फी आहे ती न भरता 2100 रुपये फी भरायची. आता विषय राहिला की या शेतकऱ्याने सातत्याने 3 वर्ष का आरली असेल, त्याच्यानंतर जून असेल किंवा पावसाळ्यामध्ये लागवड केली तरी डॉक्टर किसानकडे प्लॉट का रजिस्टर केला, एका वाक्यात त्या शेतकऱ्याकडून त्यांचं मनोगत आपण जाणून घेऊ आणि इतर शेतकऱ्यांना देखील ते काय सल्ला देतात त्याच्याबद्दल जाणून घेऊ. दादा फटांगरे साहेब, एकच गोष्ट विचारतो की सातत्याने 3 वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर करतायत, का करताय, त्याच्या पाठीमागचं कारण काय?
यापूर्वी जेव्हा आम्ही आमच्या मनाने शेती करायचो त्यावेळेला अनेक अडचणी यायच्या. एक अडचण तर अशी आली होती की पूर्ण फळाचं सेटिंग झालं आणि त्यावरती पांढऱ्या रंगाचे टिपके आले सुरुवातीला, नंतर त्याचं काळ्यामध्ये रूपांतर झालं आणि आमचा जो माल आहे तो अगदी 70% खराब झाला. नंतर माझं दिंडे सरांशी बोलणं झालं आणि त्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही सरांसोबत जोडलं गेलो आणि त्यानंतर आमची जी समस्या होती फळ खराब होण्याची, ठिपके येण्याची, ती पूर्णपणे संपून गेली. डॉक्टर किसानच्या शेड्यूलनुसार काम केल्यानं सेटिंग परफेक्ट होतं. नंतर जे वेळे कधी कधी अचानक एखादा रोग येतो किंवा किडीचं आक्रमण होतं, बुरशी येते, अशा ज्या समस्या होतात त्या नियमित शेड्यूलनं जर चाललं तर कुठलीच समस्या येत नाही आणि अचानक होणारा जो खर्च आहे तो आपला खर्च मोठ्या प्रमाणात वाचतो आणि उत्पादन खर्चामध्ये कपात होऊन उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढतं. म्हणून आम्ही दरवर्षीप्रमाणे डॉक्टर किसानसोबत जोडलेलो आहोत.
मित्रांनो, तुम्ही त्यांची प्रतिक्रिया ऐकली. आपण आता सब्जेक्टला सुरुवात करत असताना पुढचे 2 ते 3 मिनिटं मी घेतो. अर्ली लागवडीमध्ये तुम्हाला 3-4 समस्या जाणवणार आहेत. पहिली समस्या असेल मर रोगाची. तो मर रोग येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? सुरुवातीला चौथ्या पाचव्या दिवसापर्यंत, तिसऱ्या दिवसापासून पाचव्या दिवसापर्यंत महत्त्वाची Drenching तुम्हाला करायची आहे. एकरी 1 लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत घ्यायचंय तुम्हाला 100 ग्रॅम थायमॉक्झॉल म्हणजे ॲक्ट्रा नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यासोबत घ्यायचंय तुम्हाला 200 ग्रॅम रोको आणि 3 किलो 13-40-13. त्यानंतर 6व्या 7व्या दिवशी तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची, ज्या फवारणीमुळं शेवटपर्यंत नागाळे तुमच्याकडे येणार नाही. ती फवारणी आहे 200 लिटरचं प्रमाण आहे, ZLX 250 milli, अबाशिन 100 milli आणि कॉम्बिफट 100 ग्रॅम. त्यानंतर तुम्हाला पुढची Drenching करायची आहे. साधारणतः चौथ्या पाचव्या दिवशी तुम्ही प्लॅटिनमची Drenching केली, त्यानंतर 9व्या 10व्या 11व्या दिवसापर्यंत दुसरी Drenching करायची आहे. एकरी 500 मिली 5G आणि त्याच्यासोबत 3 किलो, 3 किलो 12 6 22 किंवा 3 किलो कॅल्शियम नायट्रेट. आणि त्यानंतर फवारणी करायची आहे तुम्हाला झायरम कुमानेल 500 मिली 0 52 34 500 ग्रॅम, प्रमाण 200 लिटरचं आहे, त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. जर वातावरण पूर्णपणे कूल झालं असेल तर ज्याच्यामध्ये टिल्ट आहे, त्याचप्रमाणे दुसरा एक कंटेंट काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, व्हेस्पा नावाने तुम्ही ओळखतात. ते व्हेस्पा तुम्हाला 200 लिटरला घ्यायचं आहे 50 ते 60 मिली. त्यानंतर परत एकदा 8 दिवसाच्या गॅपने ZLX आबाशिन कॉम्बिफटची फवारणी करून झाडं या पद्धतीत तुम्हाला दिसायला लागले. आता इथं 12 दिवसात ही ग्रोथ आहे. उद्या तुम्ही शेतकऱ्याला फोन कराल, काय चुत्यात काढतो, 12 दिवसाचा प्लॉट आहे, तुला डॉक्टर किसाननी पैसे दिले असतील आणि तू सांगतो 12 दिवसाचे, आमचा 20-20 25-25 दिवसाचे प्लॉट झाले तरी असे दिसत नाही. खरंच तुमचा 12 दिवसाचा प्लॉट आहे का?
5 मे आणि 6 मे 2 दिवसात लागवड आहे.
हे तुम्हाला आणि मला माहिती आहे, व्हिडिओ बघणाऱ्या शेतकऱ्यांना विश्वास नसतो की हे खरंच एवढ्या तापमानामध्ये 12 दिवसाचं झाड आहे का. आणि असं झाड असेल, तुमचा नंबर, मोबाईल नंबर दिला का तुमचा?
हो.
सांगा परत एकदा.
7588600524.
आपल्या इथला ॲड्रेस काय आहे?
गुंजावाडी पठार, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
तुम्ही मोबाईलवर आमच्याकडं पण तुमची नोंदणीची तारीख आहे, लागवडीची तारीख आहे.
हो.
शेतकरी इथं येऊन बघू शकतात का खरोखर 16 मेला हा व्हिडिओ घेतलाय, 12 दिवसाचा प्लॉट आहे. 20 मेला या, 25 मेला या, त्या दिवसाचा हिशोब करा प्लॉट कसा असेल. 17-18 दिवसाला तुम्हाला महत्त्वाची Drenching करायची आहे. 16, 17, 18 दिवसाला ग्रोथ बघून तुम्हाला Drenching करायची आहे. एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 4 ते 5 किलो 11 44 11. 2 दिवस जाऊ द्या, त्या 2 दिवसानंतर खूप महत्त्वाची फवारणी आहे. ती फवारणी काय असेल, त्या फवारणीसाठी तुम्हाला पुढचे 5-6 दिवस वेट करायचं आहे की 20-22 दिवसानंतर आपल्याला काय फवारणी महत्त्वाची घ्यायची आहे, जेणेकरून पानांची कॅप्चरिंग कॅपॅसिटी चांगली कशी राहील.
कॅप्चरिंग कॅपॅसिटी कशी राहील, झाडाचं खोड मजबूत कसं होईल आणि नागअळाई असेल, फुलांची संख्या आपल्याला 30-35 दिवसाला चांगली मिळून आर्यमान व्हरायटी आपल्याला 55-60 दिवसामध्ये मार्केटमध्ये आणत असताना त्यांनी त्यांची समस्या सांगितली की फळावर पहिल्यांदा सुरुवातीला फळं सेटिंग होतात, फळं लिंबू आकाराचे होतात आणि त्यावर पांढरे चट्टे दिसतात आणि प्लॉट चालू व्हायला आल्यावर पूर्ण काळे ठिपके दिसतात. 100 जाळी तोडली, 80 फेकून द्यायची. त्यासाठी महत्त्वाच्या 22 ते 25 दिवसापासून कुठल्या फवारण्या आपण केल्या पाहिजे अर्ली लागवडीमध्ये, कारण सेटिंग होतंय, सेटिंग 100% होतंय. जून संपत येतो, प्लॉट जुलै एंडिंगला सुरू होणार आहे, 15 जुलैला सुरू होणार आहे आणि त्याच वेळेस आपलं 70-80% नुकसान होतं, ते होऊ नये म्हणून पुढच्या 5 दिवसामध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी देणार आहे. अर्ली लागवडीमध्ये आपण संगोपन करत असताना पहिल्या 3 Drenching तुम्हाला सांगितल्या, 3-4 फवारण्या सांगितल्या, त्या जर योग्य वेळी योग्य प्लॉटची स्टेज बघून आपण जर व्यवस्थितरित्या केल्या. आणि शेवटचा एक मुद्दा, कुठल्या जातीची निवड आपण केली पाहिजे. तुम्हाला बेसल डोस पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवर फोन करा. योग्य जातीची निवड करत असताना 5 मे पासून ज्यांनी ज्यांनी लागवडी केल्या असेल, आज 16 मेला तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ 17-18 मेला येईल. 20 मे, 25 मे असेल, 30 मे असेल, त्याप्रमाणे 5 जूनपर्यंत तुम्ही आर्यमान 2048 या 2 व्हरायट्यांची लागवड तुम्ही 100% करू शकता. 15 जून नंतर कुठल्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे, कुठल्या जातीची योग्य लागवड केली पाहिजे, तो देखील व्हिडिओ मी लवकरच देईल. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. मान्सून पूर्व लागवड केल्यानंतर आपण आपल्या प्लॉटचं संगोपन कसं केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.